तर suvarnanagari म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगावातून मोठी बातमी आहे. जळगावात मागील 10 दिवसांमध्ये चांदीच्या दरात तब्बल 10,000 रुपयांची विक्रमी वाढ झाली आहे आणि त्यामुळे ग्राहकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. आज एका दिवसात तब्बल 2,200 रुपयांनी वाढ होत चांदीनं 1,08,000 रुपये प्रति किलो असा ऐतिहासिक टप्पा गाठलाय. ही दरवाढ येत्या काळात आणखी वाढण्याचीही शक्यता नाकारता येत नाहीये.
मागील काळामध्ये सगळं तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा ट्रेड वॉर चालू होता USचा आणि बाकी कंट्रीजचा, तर ट्रेड वॉरमध्ये सर इम्पोर्ट एक्सपोर्ट बंद होतं, त्याची अग्रीमेंट झाली नव्हती. पण आता ते न्यूट्रल झालेलं आहे, अग्रीमेंट सगळे झालेले आहे आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट वाढल्यामुळे, अग्रीमेंट झाल्यामुळे ते सोन्याला एकदम तेजी आलेली आहे. तर तुम्ही पाहिलं असेल मागील काळामध्ये जर सोन्याची वाट भेटली होती, ती आता सोन्याची वाट थोडी थांबलेली आहे आणि ती आता वाट चांदीला भेटलेली आहे. सर, आज चांदीचा जो भाव पाहिला GST सह 1,08,000 आहे आणि सोन्याचा 99,000 आहे.